Sir sir, एक मिनिट. वैभव, वैभव, वैभव बाजूला. थोडं दादा, दादा.
देवदयानगरला.
हा, आता ह्यांच्याकडे झालं आणि लोकशाहीचं ते कल्याणकर
भेटायला.
मला शिंदे साहेबांना पहिलं तर खूप खूप धन्यवाद म्हणायचं आहे. त्यांनी आम्हाला एवढ्या अडचणीतून बाहेर काढलं आणि त्यांनी अगदी काही विचार न करता एवढ्या तात्काळ परिस्थितीत इथल्या लोकांसाठी ते भेटायला आले, आपल्या सर्व महाराष्ट्रीयन लोकांना घेऊन जाण्यासाठी आले. त्याच्यासाठी मी आपल्या महाराष्ट्रासाठी, पूर्ण देशासाठी आणि शिंदे सरांसाठी खूप खूप धन्यवाद आणि आभारी आहे. Thank you so
सुखरूप असल्यासारखं वाटतंय आणि आजूबाजूला सगळे आपली माणसं आणि साहेब स्वतः भेटायला आले तर
खूप मोठी गोष्ट आहे. आम्ही सकाळपासून एअरपोर्टवरती होतो याच एकामध्ये की बाबा आपले साहेब, आपला महाराष्ट्र आपल्यासाठी येणार. किती वेळ होते, साहेब येतील, रेस्क्यू करतील, आम्हाला नेतील तिकडे आणि कधी घाई झाली, कधी घरी पोहोचतोय साहेबांसोबत. खरंच खूप मोठी गोष्ट होती आमच्यासाठी.
आम्हाला दुःख, मला तर खूप दुःख वाटते की ते सगळं झालं ते आणि आपल्या महाराष्ट्राची.